हाय, आज ज्या आपण हर्बल प्लांटविषयी बोलणार आहोत तर ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल आणि ते एवढं उपयोगाचं आहे की डे टू डे लाईफमध्ये आपण त्याचा वापर करतोच करतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ते उपयोगी आहे आणि फायद्याचं आहे. तर असं प्लांट कोणतं, तर हे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येते काय बघा, बघूया, तुम्ही ओळखलं असेल तर हे आहे ओवा. ओव्याचं झाड आहे हे. आणि हे प्लांट आता ओवा म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला तो किती आपण वापरतो आणि किती त्याचा उपयोग आहे ते. तर ओव्याचा वापर हा आपल्याला जर काही ब्लोटिंग होत असेल किंवा पोटाच्या काही तक्रारी असतील, आता बऱ्याच जणांना बेसनचं वगैरे खाल्ल्यानंतर पचत नाही, तर त्या ह्याच्यामध्ये आपण ओवा लहान मुलांना सुद्धा ओवा देतो. जर लहान मुलांचं पोट फुगत असेल आणि मोठ्यांना सुद्धा जर काही अपचन वगैरे असं होत असेल तरी सुद्धा ते ओवा खातात. तर ह्या ओव्याचे खूप असे उपयोग आहेत आपल्या शरीरासाठी आणि हेल्थसाठी. तर असं हे झाड जर काही आपल्याकडे असेल तर आपल्याला टेन्शन घ्यायचं काहीच गरज नाही, बरोबर की नाही? कारण काय की ओवा आपल्या घरातच असेल तर आपण लगेच त्याची पानं काढून तुम्हाला जर काही भजी खायची इच्छा होत असेल तर आपण ओव्याची भजीसुद्धा करतो आणि ती आपल्याला कोणत्याही प्रकारचा पोटाचा त्रास त्याने होत नाही. आणि म्हणून ओवा हे प्रत्येकाकडे ओव्याचं झाड हे असायलाच पाहिजे, कारण ते एवढं उपयोगी आहे की प्रत्येकाने ते लावलं पाहिजे. तर या झाडाचं पानं जर काही तुम्ही अशी बघितलात तर अशी स्पंजसारखी अशी थोडीशी मऊ मऊ आहेत आणि या झाडाच्या पानांमध्ये पाणी स्टोअर केलेलं असतं, त्यामुळे या झाडाला पाण्याचं प्रमाण हे खूप कमी लागतं. दिवस जरी याला पाणी नाही घातलं तरी सुद्धा हे झाड खूप छान राहतं, म्हणजे त्याला काही एक होत नाही. आणि हे माझ्याकडचं बघत असाल तुम्ही किती हिरवंगार आणि मस्त असं आहे, कुठे एखादं पान सुद्धा तुम्हाला याचं बावलेलं किंवा सुकलेलं असं दिसत नाहीये. कारण का तर पाणी मी मेंटेन करते आणि ह्या झाडाला माती ही अगदी वेल ड्रेन असावी लागते, तरच ते म्हणजे तुमच्याकडे चांगलं होणार. कारण एकदम बुशी माती त्याला आवश्यक आहे, कारण पाणी ह्याच्या पानामध्ये स्टोअर केलेलं असतं. याचं प्रोपोगेशन तुम्ही अगदी इझिली करू शकता, एका झाडापासून अनेक झाडं तुम्ही तयार करू शकता आणि अगदी तीही सहजपणे. कारण काय ह्याचं जर काय तुम्ही असं फांदी मोडली आणि जर काय दुसरीकडे लावलात तर लगेच ती रुजून येते, अजिबात त्याला वेळ लागत नाही. तुम्हाला तर इथे पण मी दाखवेन. तर हे बघा, अशी फांदीलाच याला अशी मुळं फुटून येतात आणि त्यामुळे हे तुम्ही फांदी जर काय कट करून लावली तर लगेच ती रुजून येते.
आता मी तुम्हाला ओव्याच्या झाडाचं प्रपोगेशन करून दाखवते, म्हणजे फांदी कशी लावायची ते दाखवते. अशी आपण एखाद्या तुमच्याकडे झाड असेल तर त्याची फांदी कट करायची आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि ते तुम्ही वेल ड्रेन असं मातीचं मिक्सचर तयार करून त्या एखाद्या कुंडीमध्ये. आता इथे मी कॅरी बॅग घेतलेली आहे आणि कॅरी बॅगमध्ये मी ते माती भरलेली आहे आणि किंवा ते सॉईल मिक्सचर भरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लावते. तर 3 प्लांट मी म्हणजे 3 फांद्या मी कट करून इथे लावते. तर अशा प्रकारे तुम्ही एका रोपापासून अनेक रोपं तुम्ही तयार करू शकता आणि ते सहजपणे रुजून येतात. आणि हे एक हार्डी प्लांट आहे, एकदा जर काही तुम्ही ते लावलं तर ते कायमस्वरूपी तुमच्या गार्डनमध्ये राहणार आहे. त्यामुळे
जेवढं तुम्ही कटिंग करणार तेवढ्या याला नवीन नवीन फांद्या येतात आणि म्हणून कटिंग करून तुम्ही असं दुसऱ्या दुसऱ्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही तयार करू शकता. आता हे मी प्लॅस्टिकची कॅरीबॅग घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी ह्याचं कटिंग तुम्हाला लावून दाखवलेलं आहे. आता ओव्याचे झाड तुम्हाला कुठे मिळेल तर ह्याचे तुम्ही फांदीने सुद्धा लावू शकता, म्हणजे याच्या फांद्या कट करून तुम्ही त्याचं प्रपोगेशन करू शकता कोणाकडून तुम्हाला मिळाले तर, किंवा तुम्हाला हे नर्सरीमध्ये सहज उपलब्ध होतं आणि याची प्राईससुद्धा जास्त नाही, याचे 40 ते 50 रुपयाला हे तुम्हाला तुमच्या जवळपासच्या नर्सरीमध्ये तुम्ही जर काय चौकशी केलात तर तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. किंवा तुमच्या ओळखीच्याकडे कोणाकडे जर काय तुम्हाला कटिंग मिळालं तर ते कटिंगद्वारे सुद्धा तुम्ही सहजपणे लावू शकता. याला जास्त केअरची गरज नाही आहे, अगदी इझिली हे ग्रो होतं आणि खूप असं पसरतं खरं तर. त्यामुळे हे नवीन जर काही तुम्ही गार्डनर असाल तर तुम्ही हे अवश्य लावू शकता. मल्टीपर्पज झाड आहे, हे घेऊन हे लावलेले आहे. आता याला 1 वर्ष झालं आणि एका वर्षामध्ये हे एवढं झालेलं आहे. ॲक्च्युली मी हे टपामध्ये पण लावलेलं होतं आणि तिथे खूप पसरलं होतं आणि त्याच्यामधून काढून मग मी नंतर ह्याच्यामध्ये लावलं आणि आता हे तुम्ही बघताय म्हणजे केवढं ते झालेलं आहे, ते मोठं झालेलं आहे ते. तर ह्याच्या आता फांद्या काढून मी आता पावसामध्ये आणखी दुसरी रोपं तयार करणार आहे. फक्त हे लावत असताना एकच काळजी घ्यायची आहे की माती ही वेलड्रेन असायला पाहिजे आणि पाणी त्याला अगदी कमी घालायचं आहे. आता हे आपण ओव्याचं झाड असं जरी म्हणत असलो तरी खरोखरच ओव्याचं झाड हे नाही आहे. म्हणजेच जो आपण ओवा घरामध्ये वापरतो तर तो जर काय आपण पेरला किंवा रुजत घातला तर असं झाड येत नाही, तर त्याची पानं एकदम पातळ शेपूच्या भाजीसारखी येतात आणि तसं झाड तयार होतं. त्या झाडाला तर ओव्याचा वास येतो की नाही ते मला माहिती नाही, पण ह्याचं जर काय तुम्ही एक पान असं काढलं ना आणि याचा जर काही वास, इव्हन तुम्ही झाडाच्या जवळ जरी गेलात आणि त्याचा वास घेतलात तर मस्त असा ओव्याचा सुगंध येतो आणि मनाला अगदी बरं वाटतं, म्हणजे एवढा छान असा याचा वास येतो आणि खूप तीव्र असतो. म्हणजे आजूबाजूला जरी आपण याच्या गेलो ना तरी सुद्धा याचा खूप छान असा वास येतो. आणि ह्याची आपण भजी पण करू शकतो. त्यानंतर आपण अशी कच्ची पानं सुद्धा आपण ह्याची खाऊ शकतो. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या पोटाला आराम पडू शकतो किंवा तुमच्या जर काही तुम्हाला पोटाचे काही त्रासेस असतील तर ते सुद्धा कमी होऊ शकतात. लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. लहान मुलांना दिलं तरी सुद्धा काही एक हानिकारक याच्यामध्ये नाहीये. फक्त तुम्ही ह्याला खत घालत असताना ते फक्त ऑर्गॅनिकच घातलं पाहिजे, शेणखत किंवा गांडूळ खत असंच घातलं पाहिजे. त्याला केमिकलयुक्त खत घालायचं नाही. कोणतंही झाड जे आपण खाण्यासाठी वापरतो त्याला केमिकलयुक्त खत अजिबात वापरायचं नाहीये. आणि दुसरं म्हणजे काय तर ह्याची फक्त आपण पानांचा वापर करणार आहोत आणि पानांचा वापर करत असताना आपण काय करायचं आहे, त्याला नायट्रोजनयुक्त खताची जास्त गरज असते आणि शेणखतामध्ये नायट्रोजन हे मोठ्या प्रमाणावरती असतं किंवा गांडूळ खतामध्ये सुद्धा नायट्रोजनचं प्रमाण हे खूप जास्त असतं. तसं खरं तर ह्याला जास्त खताची गरज नाही आहे, हे आपणच चांगलं येतं. पण तरीसुद्धा तुम्ही म्हणजे एक महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर एकदा याला थोडंसं शेणखत किंवा गांडूळ खत तुम्ही त्याला घालू शकता. आणि हे झाड खरं तर तुमच्याकडे असायलाच पाहिजे असं एक झाड आहे. मल्टीपर्पज ह्याचा आपण वापर करू शकतो. एकतर ह्याचा स्मेल तर छान आहेच, दिसायलाही खूप सुंदर आहे. तुम्ही बघितला त्याची पानं किती मस्त आहेत ते. म्हणजे एक डेकोरेटिव्ह प्लांट आहेच, पण याचबरोबर याचे उपयोग खूप आहेत किंवा आपल्या हेल्थ बेनिफिट ह्याचे खूप आहेत. एक हर्बल प्लांट आहे आणि हे जर काय तुम्ही तुमच्याकडे लावलात तर त्याचा तुम्हाला दोन्ही प्रकारे यूज होऊ शकतो. एक म्हणजे दिसायला जे ब्युटिफुल असं प्लांट सुद्धा आलं आणि दुसरं म्हणजे काय की त्याचा आपण वापर सुद्धा करू शकतो. तर ओव्याच्या झाडाची माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.